श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक अठरा ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. रामाला अनन्य भावे शरण जा.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. रामाला अनन्य भावे शरण जा. प्रपंचात देवाची आवश्यकता आहे हे सांगायला नको. प्रत्येकाने आपापल्या परिस्थितीचा अनुभव जर पाहिला तर त्याला खचित असे आढळून येईल की आपले हे सर्व वैभव केवळ रामाच्या कृपेचेच आहे. जो काही पैसा अडका मान मरातब मिळतो आहे तो सर्व भगवंताच्या कृपेमुळेच आहे हे प्रत्येक जण जाणून आहे. म्हणून जे जे कर्म आपल्या हातून घडत असते ते त्याच्याच सत्तेने होत असते याची खात्री बाळगून कोणत्याही बऱ्यावाईट कर्माचा अभिमान धरू नका किंवा खेदही करू नका. गर्व झालाच तर रामाची आठवण करा, तो तुमचा अभिमान नष्ट करील. नफ्याच्या वेळी अभिमान उत्पन्न होतो, तोट्याच्या वेळी दैव आठवते. म्हणून दोन्ही प्रसंगी अभिमान नसावा. माझे कर्तेपण मेल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही. प्रत्येक कर्माचे वेळी त्याचे स्मरण करूया. राम करता म्हणेल तो सुखी, मी करता म्हणेल तो दुःखी. लहान मुलाप्रमाणे निरभिमान असावे. रामालाच सर्व समर्पण करू आणि समाधान मानून घेऊ. रामाला शरण जावे आणि मजेने असावे. आनंदाने संसार करावा. तुझ्या नामस्मरणाची गोडी दे हेच मागावे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेने होते आहे हे समजून समाधानात राहा. वाईटाबद्दल कंटाळा किंवा सुखाबद्दल आसक्ती नको. असे वागल्याने हवे नको पण नाहीसे होते आणि अहमपणाला जागाच उरत नाही. तेव्हा आता एक करा, रामाला अनन्य भावे शरण जा. रामा, तू ठेवशील त्यात आनंद मानेन अशी त्याची चरणी मस्तक ठेवून प्रार्थना करा. तो तुम्हाला मदत करायला सदैव तयार आहे. आपण अभिमानामुळे मदतीकरिता हातच पुढे करीत नाही, त्याला तो काय करणार? तुम्हाला खरोखर परमेश्वराजवळ काय पाहिजे ते मागा, तो तुम्हाला खचित देईल. पण जे मागाल ते मात्र हिताचे मागा.
समर्थ रामदास हे मनोभावे रामाचे दास झाले म्हणून ते समर्थ होऊ शकले. ज्याने जगताची आस सोडली आणि रामाची सेवा पत्करली तो जगाचा स्वामी होईल. म्हातारे असतील त्यांनी भगवत भजनात आपला वेळ घालवावा आणि तरुण असतील त्यांनी भगवत स्मरणात कर्तव्याला चुकू नये. हाच समाधानाचा मार्ग आहे. यातच सर्वस्व आहे. जो भगवंताच्या प्रेमात नेहमी निमग्न राहतो त्याला उपदेश करण्याची जरुरी नसते. भगवंताने गोपींना उपदेश केल्याचे ऐकिवात नाही. त्या सदैव त्याच्या प्रेमातच रंगून गेल्या होत्या. भगवंताचे प्रेम एक त्याच्या नामानेच साधेल. म्हणून नेहमी भगवंताच्या नामात राहून आनंदात आयुष्य घालवा. भगवंत कृपा करील, हाच माझा आशीर्वाद. राम करता आहे अशी ज्याची दृढ श्रद्धा त्यालाच आस्तिक म्हणावा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला रामाला आपण अनन्यभावाने कसं शरण जायला हवं याविषयी आपल्याला सांगतायत. महाराज म्हणतात की आपल्या आयुष्यात प्रत्येकाला परमेश्वराची गरज, आवश्यकता आहेच आहे आणि याचा आपण अनुभव घेतच असतो. आपल्या आयुष्यात आपल्याला जे काही लाभतं, जे वैभव, प्रतिष्ठा, मान मरातब, ते सारं सारं काही केवळ आणि केवळ परमेश्वराच्या कृपेनेच लाभत असतं. पण आपण मात्र याचा अभिमान उगीचच बाळगत असतो. सारं करते पण आपण आपल्याकडे घेत असतो. पण तसं न करता खरं तर राम करता आहे हे मानून आपण आपला प्रपंच करायला हवा. जे काही होतं आहे ते आपल्या रामाच्या, आपल्या परमेश्वराच्या इच्छेने होतंय हे जाणून आपण आपला प्रपंच कर्तव्य बुद्धीने केला पाहिजे. कारण रामच या साऱ्या साऱ्याचा कर्ता करवित आहे आणि म्हणूनच आपला कर्तेपणा जर आपण दूर ठेवला तर आपल्याला सुखाची प्राप्ती होईल आणि जर रामाला कर्ता मानलं तरच आपण या दुःखांपासून दूर राहू शकू आणि आपल्या प्रपंचात आपल्याला आनंद आणि समाधान लागू शकेल. म्हणूनच महाराज आपल्याला सांगतात की आपण आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराला त्याच्या चरणी अर्पण करावं आणि त्याला पुन्हा पुन्हा हेच सांगावं की परमेश्वरा, मी सर्वस्वी तुझा आहे, तू मला माझं मान आणि मला ज्या परिस्थितीत ठेवशील त्या परिस्थितीत राहता येईल एवढं बळ दे. तुझ्या नामस्मरणाची गोडी मला लागू दे आणि या आयुष्यात मला आनंदाची प्राप्ती तुझ्या कृपाशीर्वादाने होऊ दे. आणि खरं तर जो या प्रेमाने भगवंताचा होऊन जातो ना, त्याला इतर कुठल्याही उपदेशांची गरज उरत नाही, कारण त्याची जगतावरची आस ही संपलेली असते आणि तो पूर्णपणे आपल्या परमेश्वरात समर्पित झालेला असतो.
जसं महाराज म्हणतात की गोपिका झाल्या होत्या, त्याच्या नामाशिवाय इतर कुठल्याही गोष्टीची गोडी कधीही वाटली नाही आणि म्हणूनच त्या पूर्णपणे कृष्णमय झाल्या आणि आपल्या आनंदात आपल्या भगवंताची प्राप्ती होऊन समाधानाला प्राप्त झाल्या. असंच हे सुख, समाधान आणि आनंद भगवंताच्या नामाने आपल्या साऱ्यांनाच लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.